मित्रांनो, या सीझनचे हे शेवटचे नॉमिनेशन्स होते आणि शेवटच्या नॉमिनेशन्सचे शेवटचे वोटिंग ट्रेंड्स म्हणजेच फायनल वोटिंग ट्रेंड्स आलेले आहेत. तर फायनल वोटिंग ट्रेंडनुसार कोणते दोन सदस्य घराबाहेर राहू शकतात पाहूयात या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं बीबी डिकोडरवरती. मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला एक छोटंसं आवाहन करतो की तुम्ही जर अजून या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा. तर मित्रांनो, घराबाहेर होण्यासाठी आठ लोक नॉमिनेटेड होते. तर या ठिकाणी सगळ्यात शेवटी म्हणजेच नंबर आठवरती आहेत वर्षाताई उसगावकर. मित्रांनो, वर्षाताईंना पहिल्या दिवशीपासून या ठिकाणी काहीच वोटिंग होत नाहीये आणि कुठे ना कुठे त्यांचा घरातील गेम देखील कमी पडलेला आहे आणि बाहेरून प्रेक्षकांचा सपोर्ट देखील त्यांना कमीच पडलेला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, नंबर सातवरती आहेत Janhavi Killekar. मित्रांनो, Janhavi Killekar या ठिकाणी नंबर सहा, नंबर सात याच पोझिशनवरती आहेत आणि जान्हवीला देखील एवढा काही सपोर्ट नाही आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, नंबर सहावरती आहेत nikki tamboli. मित्रांनो, निकीला देखील एवढा काही सपोर्ट नाही आहे. या ठिकाणी निकी काल सात नंबरवरती होती. निकी जी आहे ती नंबर सहा, नंबर सात याच पोझिशनवरती पहिल्या दिवशीपासून आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, नंबर पाचवरती आहेत पंढरीनाथ कांबळे सर. मित्रांनो, पंढरीनाथ कांबळे यांना जबरदस्त वोटिंग आहे आणि सगळ्या फॅन्सनी पॅडी भाऊंना या ठिकाणी सपोर्ट दाखवलेला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, नंबर चारवरती आहेत dhananjay pawar, डी पी दादा. मित्रांनो, डी पी दादांना त्या ठिकाणी पहिल्या दोन तीन दिवसात चांगला सपोर्ट मिळत होता, परंतु हा वीक संपेपर्यंत त्यांचा सपोर्ट जो आहे तो कुठे ना कुठे कमी होताना आपल्याला दिसलेला आहे आणि त्याच कारणामुळे dhananjay pawar आहेत नंबर चारवरती. त्याच्यानंतर मित्रांनो, नंबर तीनवरती आहेत Kokan hearted girl Ankita Prabhu Valavalkar. मित्रांनो, अंकिताला या ठिकाणी तगडा सपोर्ट पहिल्या दिवशीपासून आहे आणि अंकिताने नंबर तीनची पोझिशन कायम ठेवलेली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, नंबर दोनवरती आहेत सुरांचा बादशाह abhijeet sawant. मित्रांनो, abhijeet sawant यांचा फॅन बेस जर आपण पाहिला तर तो खूप मोठा आहे आणि याच कारणामुळे abhijeet sawant यांना नंबर दोनची पोझिशन मिळत आहे आणि घरातील गेम देखील त्यांचा तगडा असल्याने सगळे प्रेक्षक abhijeet sawant यांना वोट करत आहेत. आणि नंबर एक वरती आहेत, यांच्याबद्दल सांगेल तेवढं कमी आहे, suraj chavan, गुलीगत धोका. मित्रांनो, यांना त्या ठिकाणी पहिल्या दिवशीपासून नंबर एकची पोझिशन मिळालेलीच आहे आणि ती पोझिशन त्यांनी कायम ठेवलेली आहे. आणि याचं कारण म्हणजे महाराष्ट्रातील सगळे प्रेक्षक suraj chavan यांना डे वनपासून सपोर्ट करत आहेत. तर मित्रांनो, हीच होती फायनल वोटिंग ट्रेंड्स आणि फायनल वोटिंग ट्रेंड्सनुसार बॉटमला जे दोन सदस्य आहेत ते आहेत varsha usgaonkar ताई आणि Janhavi Killekar. तर या ठिकाणी या वोटिंग ट्रेंडनुसार तर असंच दिसत आहे की Janhavi Killekar आणि वर्षाताई उसगावकर हे घराबाहेर जाऊ शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, कोणते दोन सदस्य होणार या आठवड्यात बेघर? कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही या वोटिंग ट्रेंडमध्ये कोणत्या सदस्याला वोट केलं हे देखील सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्स गॉसिपसाठी फक्त सबस्क्राईब करत राहा बिग बॉस डिकोडरला. मी भेटतो तुम्हाला अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्ससह, तोपर्यंत धन्यवाद.